मराठा आरक्षणाबाबत राज्य मागासवर्ग आयोगाला आता नोटीस पाठवण्यात आलेली आहे. 10 जुलैला सुनावणीमध्ये भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश देण्यात आल्याचं सध्या समजतंय. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण मराठा आरक्षणासंदर्भातली पाहतोय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, मराठा आरक्षणाबाबत आता राज्य मागासवर्ग आयोगाला नोटीस पाठवण्यात आल्याचं समजतंय.
नक्कीच पाहायचं झालं तर मराठा आरक्षणासंदर्भात दाखल याचिकेवरती मुंबई उच्च न्यायालयात आजची जी सुनावणी आहे ती पार पडली आणि याच्यामध्ये मागासवर्ग आयोगाला प्रतिवादी करण्यावरून जो निर्माण झालेला पेच होता तो सुटल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. कारण कालच्या सुनावणीत तो विरोध केलेला याचिकाकर्त्यांनी आयोगाला याचिकेत प्रतिवादी करण्यास जी तयारी आहे ती दर्शवलेली आहे. यामध्येच मराठा आरक्षणाच्या सुनावणीमध्ये खंड पडण्याची जी भीती होती ती अखेर टळलेली आहे आणि मागासवर्ग आयोगाला न्यायालयाने जी आता नोटीस आहे ती जारी केलेली आहे. 10 जुलैपर्यंत उत्तर सादर करण्याचे high court चे जे निर्देश आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर ही जी पुढची सुनावणी आहे ती 10 जुलैला आपल्याला होताना पाहायला मिळेल.
हो, नक्कीच निखिल, सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतं, काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.